हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा Ruchkar_Aahar and Vlogs तुमचं खूप खूप स्वागत आहे. राजमा, राजमाची भाजी. राजमाची भाजी म्हणलं ना बरेचसे जण राजमा चावल म्हणा किंवा मग राजमा पुरी म्हणा किंवा आपण जे करतो फुलके त्यासोबत, त्या तिन्ही सोबत अगदी छान लागतं. तर चला आपण राजमाची भाजी कशी बनवायची बघूयात. आधी मी रात्रभर असे भिजवायला ठेवले होते. हे बघा असे फुगलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी कुकरमध्ये चार शिट्टी लावून घ्या. त्याआधी ह्याच्यामध्ये एक मोठी इलायची आणि तेजपत्ता हे दोन्ही टाकून चार शिट्टी घ्या. आणि त्यानंतर एक थोडं तेल घेऊन त्यामध्ये एक इलायची, दालचिनी आणि तेजपत्ता, जिरा हे सगळं टाकून तडतडले की मग त्यानंतर त्याच्यामध्ये कांदे टाका. ते देखील आता व्यवस्थित असे परतून घ्या. त्यानंतर आलं लसणाचं पेस्ट तेही ॲड करा अशा प्रकारे. आता इथे मी दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेऊन प्युरी करून घेतलेली आहे, ते देखील त्यात ॲड करा. त्यानंतर त्याला व्यवस्थित असे हलवून पाच मिनिटासाठी ठेवून द्या. हे बघा असे आपलं तेल सुटलेलं आहे व्यवस्थित त्या भाजीचं. आता त्यामध्ये थोडीशी हळद, हळद कमीच टाका ह्याच्यामध्ये, आणि लाल तिखट, धनिया पावडर, लाल तिखट, धनिया पावडर, जिरा पावडर हे सगळे टाकून पुन्हा एकदा असे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि मी ह्याच्यात किचन किंग मसाला देखील टाकलेली आहे. आता थोडीशी मीठ म्हणजे चवीनुसार मीठ टाका, ते देखील त्यामध्ये व्यवस्थित असे हलवून अशा प्रकारे झाकण लावून पुन्हा पाच मिनिटं शिजवू द्या. हे बघा आता आपली व्यवस्थित अशी मसाला तयार झालेली आहे. आता ह्या स्टेजवर मी थोडीशी राजमा त्याला अशी मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे, म्हणजे बारीक करून घेतलेली आहे. ते पेस्ट देखील त्यामध्ये ॲड करा. थोडीशी आबडधोबडच करा. ह्याने काय होतो, आपला ग्रेव्ही एकदम अशी थिक होतो आणि खायला देखील चवीला चांगला लागतो. तर बघा आता आपला व्यवस्थित असा मसाला रेडी झालेला आहे. यामध्ये शिजवून ठेवलेले म्हणजे राजमा ते त्याच्यामध्ये ॲड करा. अशा प्रकारे मस्त असं सुगंध येतो. तुम्ही हे नक्की ट्राय करा बरं का. आता या स्टेजवर कसुरी मेथी बारीक अशी हातामध्ये घेऊन क्रश करून त्यात टाकून घ्या. त्यानंतर कोथिंबीर, बटर हे सगळे टाकून थोडीशी पाणी, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी पाणी हलवून घालून हलवून घ्या व्यवस्थित आणि एकच सिटी घ्या, जास्त नाही, फक्त एक सिटी घ्या. त्यांनी मसाला सगळं व्यवस्थित एकत्र होतो. तर बघा अशी ही आपली राजमाची भाजी रेडी झालेली आहे. मी ह्याची तुम्हाला सर्व करायचा व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, स्किप झालेला आहे माझ्याकडून. माझी ही व्हिडिओ तुम्हाला चांगलं वाटलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.